नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला माझी रात्रीची किचन क्लिनिंग कशी असते ते दाखवणार आहे आणि रात्रीचं किचन असं स्वच्छ केलं की त्याचे काय फायदे असतात हे सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आमची सर्वांची संध्याकाळची जेवणं झालेत आणि जेवणाची भांडी, स्वयंपाकाची भांडी मी सगळी स्वच्छ करून घेत आहे. संध्याकाळची सगळी भांडी नेहमी स्वच्छ करूनच ठेवावीत, भांडी घासून ठेवावीत, म्हणजे आपल्यालासुद्धा सकाळी उठल्यावर घासलेली भांडी बघितली की प्रसन्न वाटतं. भांडी जर खरकटी तशीच ठेवली आणि सकाळी उठल्या उठल्या खरकटी भांडी बघितली की मग आपलीसुद्धा चिडचिड होते. आणि सकाळी सकाळी भांडी घासायचं म्हटलं की कामंसुद्धा मग उशिरानं होतात. त्यासाठी कितीही कंटाळा आला, झोपायला कितीही उशीर झाला तरी भांडी घासून नंतरच झोपावं. रात्रीची भांडी जर न घासता तशीच ठेवली तर मग किचनमध्ये झुरळं होतात, मुंग्या होतात, पाली फिरतात. किचन जर झोपण्यापूर्वी स्वच्छ केले नाही तर मग झुरळंसुद्धा भरपूर होतात, मुंग्या होतात आणि पालींचे प्रमाणसुद्धा खूप वाढते. आणि बघा, पूर्वीची लोकं म्हणायची की रात्रीची आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि जे घर स्वच्छ असेल तिथंच लक्ष्मी राहते. मग म्हणतात ना, स्वच्छता असे जिथे लक्ष्मी वसे तिथे. त्यामुळे किचन तर स्वच्छच ठेवावे, कारण लक्ष्मीला किचनच आवडते आणि लक्ष्मी माता पहिला प्रवेश किचनमध्येच करते आणि नंतर घरभर फिरते. त्यामुळे किचन घर रात्रीचे स्वच्छ असावे. आपण महिला सकाळी उठलो की आपण दिवसाची सुरुवात किचनपासून करतो आणि किचन जर छान दिसलं, स्वच्छ दिसलं तर मग आपल्याला पण फ्रेश वाटतं. दिवसाची सुरुवातसुद्धा छान होते, दिवससुद्धा आनंदात जातो. आणि किचनमध्ये जर पसारा दिसला, खरकटी भांडी दिसली तर मग आपलीसुद्धा चिडचिड होते आणि दिवसाची सुरुवातसुद्धा खराब होते, कामंसुद्धा आवरायला खूप उशीर होतो. तर भांडी घासायच्या अगोदरसुद्धा मी सिंक छान घासून घेतलं होतं आणि आता भांडी घासून झाल्यानंतरसुद्धा सिंक चांगलं घासून घेतलं. सिंकच्या कडची स्टाईलसुद्धा घासून घेतली, कारण भांडे घासताना धुताना खरकटं उडतं आणि ते जर स्टाईलवर तसंच साठून राहिलं तर मग ते डाग खराब दिसतात, म्हणून सिंकसोबत स्टाईलसुद्धा थोडीशी घासून घेतली. आणि आता मी ही किचन कट्टा चांगला स्वच्छ धुवून घेणार आहे.
भांडी मी रात्रभर तशीच जाळीमध्ये ठेवते, म्हणजे रात्रभर भांडी चांगली सुकतात आणि सकाळी मग कपाटावर मांडायला बरी पडतात. ओली भांडी कपाटावर मांडली की मग भांडी सुकत नाहीत, भांड्यांचा कुबट वास येतो. थोडाफार साबणाचा जर वास राहिला तर मग साबणाचा वाससुद्धा भांड्यांना येतो. भांड्यातलं निथळलेलं पाणी किचन कट्ट्यावर जर तसंच साठून राहिलं तर मग किचन कट्ट्यावर पांढरा थर येतो, म्हणून ते पण वायपरनं काढून घेतलं. आणि आता मी पूर्ण किचन पुसून घेणार आहे. रोज मी पाण्याचा हंडासुद्धा घासते, कारण आमचं बोरचं पाणी, बोरच्या पाण्यामध्ये जास्त खर असते आणि दिवसभर हंड्यात पाणी भरून ठेवलं की मग आतून हंड्याला थर येतो. आता मी सुरुवातीला गॅस पुसून घेणार आहे, कारण आपण स्वयंपाक करताना गॅसवर खरकटं, तेलाचं, मसाल्याचं सगळं उडलेलं असतं आणि गॅस जर नाही पुसला तर मग झुरळांना हे खायला भेटतं. आणि कधीकधी आपण सकाळी गडबडीमध्ये गॅस परत न पुसताच स्वयंपाकाला सुरुवात करतो, मग आपलं थोडंफार गॅसवर उडतं आणि ते आपण उचलून पुन्हा घेतो आणि ते खाल्लं पण जातं. रात्रभर झुरळं खरकटं असलं की गॅसवर फिरतात आणि झुरळांची लाळ पडलेली असते आणि तेच त्या अन्नाला लागतं. म्हणून रात्रीसुद्धा गॅस पुसून घ्यायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतरसुद्धा गॅस शेगडी पुसून घ्यायची. मी स्टाईलसुद्धा पुसून घेते, कारण स्वयंपाक करताना स्टाईलवरसुद्धा फोडणीचे शितुडे, तेलाचे शितुडे उडलेले असतात. आणि इथं मी मनी प्लॅन्ट ठेवलं आहे. त्या मनी प्लॅन्टलासुद्धा बघा छान मुळ्या फुटल्यात. याचं पाणी मी रोज रात्री बदलते आणि थोडीशी बॉटलसुद्धा आतून स्वच्छ करते. बोरच्या पाण्यामुळे या बॉटलमध्ये सुद्धा खर जमा होते, त्यामुळे रोजच्या रोज पाणी बदललं की मग बॉटलसुद्धा खराब दिसत नाही. आणि असा सगळा किचन कट्टा पुसून घेते, त्यामुळे माझ्या घरात झुरळंसुद्धा नाहीत आणि पालीसुद्धा नाहीत. रात्रीचं उरलेलं अन्नसुद्धा मी पॅकबंद डब्यामध्ये ठेवते. पॅकबंद डब्यामध्ये ठेवलं की मग पॅकबंद डब्यामध्ये झुरळांना जाता येत नाही. किचनची खिडकीसुद्धा स्वच्छ ओल्या कापडानं पुसून घेतली, कारण दिवसभर खिडकी उघडी असते आणि बाहेरून धूळ येते, काही जीवजंतू येतात. आणि किचनमध्ये मनी प्लॅन्ट असावं, किचनमध्ये मनी प्लॅन्ट असलेलं चांगलं असतं.
तर तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीने मी रात्रीचं किचन एकदम स्वच्छ करून घेते आणि असं स्वच्छ किचन बघून मनाला खूप छान वाटतं आणि झोपतानासुद्धा झोप शांत लागते. पसारा ठेवला, भांडी खरकटी ठेवली की मग झोप पण लागत नाही. थोडासा वेळ काढून जर रोजच्या रोज अशी स्वच्छता केली तर मग किचनसुद्धा नव्यासारखं वाटतं. कितीही जुनं किचन झालं तरी ते जुनं दिसत नाही, नव्यासारखंच दिसतं. शेवट आता मी सिंकसुद्धा पुन्हा एकदा धुवून घेणार आहे आणि या जाळीमध्ये जी घाण खरकटं साठलंय ते सुद्धा बाहेर झाडून देणार आहे. या खरकट्यामुळे सुद्धा झुरळे होऊ शकतात. उद्याच्याला मला इडली बनवायची म्हणून मी डाळ तांदूळ भिजत घालणार आहे. डाळ तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेते आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवून देते. रात्री रात्रभर डाळ तांदूळ भिजत घातले की मग इडल्या चांगल्या मऊ लुसलुशीत कापसासारख्या होत्यात आणि खायलासुद्धा इडल्या छान चवदार लागतात. मला घर स्वच्छ ठेवायला आणि घर सजवायला खूप आवडतं. रोज जर कंटाळा न करता घर स्वच्छ केलं तर मग आपण जेव्हा सणावाराला साफसफाई करायला काढतो त्यावेळेस आपल्याला जास्त साफसफाई करावी लागत नाही, साफसफाई पटकन होऊन जाते. आणि आपलं घर कितीही वर्षाचं जुनं झालं तरी स्वच्छता ठेवल्यामुळे आणि छान सजावट केल्यामुळे घर अगदी नव्यासारखं दिसतं. तर मी दररोज माठ भरून ठेवते. किचनमध्ये हंडा किंवा माठ भरून ठेवावा. किचनमध्ये माठ हंडा भरून ठेवला तर आपल्या घरातसुद्धा पैशाची कमी राहत नाही, भरभराट होते. त्यामुळे हंडा किंवा माठ नक्की भरून ठेवा. आणि हा माठ मातीचा आहे. मातीच्या भांड्यातलं पाणी पिलेलं आरोग्यदायी असतं, शारीरिक आजार होत नाहीत. पहिली लोकं बघा मातीच्या भांड्यातीलच पाणी प्यायची. किचन कट्टा स्वच्छ करून झाल्यानंतर माझ्याकडे सिंगल शेगडी आहे, तीसुद्धा स्वच्छ करून घेतली आणि किचनमधली फरशीसुद्धा ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेतली. असं किचन स्वच्छ असलं तर झुरळांना काहीच खायला भेटणार नाही. एखादं जरी झुरळ असलं किंवा बाहेरून आलं तरी ते खायला भेटत नाही म्हणून घराबाहेर निघून जाईल आणि घरात कधीच झुरळं होणार नाहीत. आणि दुसरा फायदा म्हणजे लक्ष्मी मातासुद्धा आपल्यावर प्रसन्न होईल आणि ती आपल्या घरात कायम राहील.
खुश होईल आणि आपल्या घरात भरभराट होईल. अशी असते माझी रोज रात्रीची किचनची साफसफाई. अगदी किचनचा कानाकोपरा स्वच्छ करते आणि असं किचन स्वच्छ करण्यामुळेच माझ्या घरात झुरळं नाहीत. तर तुम्हाला माझा आजचा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडलाच तर इतरांना शेअर करा. आणि अशी माझ्यासारखी किचनची साफसफाई तुम्हीसुद्धा करून बघा. सगळ्या रूममध्ये सुद्धा रात्रीचा झाडू मारून घेते, कारण रूममध्ये सुद्धा थोडंफार खरकटं पडलेलं असतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.